नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी जाते लोकल हरभरा, जास्तीत दर 5470 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जाते लोकल हरभरा, जास्तीचा दर आहे 5350 रुपये क्विंटल. पुसद या ठिकाणी बघा अवकालेली 525 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6135 रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जाते लोकल हरभरा, जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल. भोकर या ठिकाणी जास्तीचा दर 5351 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जाते लोकल हरभरा, जास्तीत दर 5545 रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी जाते लोकल हरभरा, जास्तीत दर 5370 रुपये क्विंटल. सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी जाते लोकल हरभरा, जास्तीत दर 5326 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकल हरभरा, जास्तीत दर 5140 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल.